Preview.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर अतिशय महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे मालेगाव मनमाडसह नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात पावसाचे दमदार आगमन झाले असले तरी धरण मात्र कोरडेच, पाणी टंचाई कायम. राज्यात मान्सून डेरे दाखल झाला असला तरी मालेगाव मनमाडसह नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात पाणी टंचाईचे संकट अधिक गडद झाले आहे. सन दोन हजार एकोणीस नंतर जिल्ह्यातील पहिल्यांदाच टँकरने तीनशे अठ्ठ्याण्णवचा आकडा गाठला असून तब्बल सुमारे सात लाख सोळा हजार पाचशे नऊ नागरिकांना भीषण पाणी टंचाईला तोंड द्यावे लागत आहे. तब्बल एक हजार तीनशे तीन वा गावे वाड्या वस्तीवर लोकसंख्येची तीनशे अठ्ठ्याण्णव टँकरच्या साहाय्याने तहान भागवली जात आहे. पाणी टंचाईचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विलास कांबळे, मनमाड. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे L I C of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव चाळीस बेचाळीस.